श्री गुरुदेव दत्त. सर्व साधकांचे मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सामान्यतः आपण जेव्हा आपल्या घरात दैवतांची पूजा करतो, त्यांना रोज दिवाबत्ती लावतो, उदबत्ती दाखवतो, धूप दाखवतो, एवढं सगळं करूनही मग आपल्यावर तांत्रिक प्रयोग होतात. तर मग अशा वेळेला आपण काय करायचं आहे आणि तांत्रिक प्रयोग जर झाला किंवा तांत्रिक प्रयोग जर होऊ नये त्याच्यासाठी पहिलीच उपाययोजना काय करायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये एक वेगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. बघा, तंत्र आणि मंत्राबाबत तुम्ही सगळ्यांनी ऐकले असेल की या जगात असे अनेक शक्तिशाली दैवी मंत्र आहेत जे विशेषतः देवी आणि देवतांना प्राप्त करण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी तयार केलेले आहेत. देवी आणि देवतांना प्रसन्न करण्यासोबतच आपल्यावर येणाऱ्या संकटांना टाळण्यासाठी देखील तुम्ही ह्या मंत्राचे रोज पठण करू शकता, त्यांचे नामस्मरण करू शकता. पुराणात आणि धर्मग्रंथात सांगितल्याप्रमाणे या मंत्रांचे विशेष असे महत्त्व आहे आणि या मंत्रात अनंत शक्ती आहेत आणि या मंत्रांचं विवेचन करणं देखील तितकंच कठीण आहे. आता या मंत्रांना कोणी सहजरित्या प्राप्त करू शकत नाही किंवा या मंत्रांचा वापर करून कोणी सहजरित्या वशीकरणाची क्रिया देखील करू शकत नाही किंवा या मंत्रांना वश करणं इतकं साधं नाही, कारण हे मंत्र स्वयंसिद्ध आहेत आणि लॉक केलेले आहेत. या मंत्रांचा उपयोग एका क्षणार्धात देवी देवतांना आपल्यासमोर प्रकट करण्यासाठी किंवा त्यांचे आवाहन करण्यासाठी पूर्वी केला जात होता. जे सिद्ध पुरुष, संत, साधू वर्षानुवर्ष जप हवन करत त्यांना या मंत्राची दीक्षा स्वतः परमपिता देत असत. आता असे हे आपल्या दैनंदिन जीवनात वापरले जाणारे मंत्र अनेक वर्षांची तपश्चर्या करून, हवन करून प्राप्त केले जात आणि आज ते मंत्र कुठले आणि त्यांचा कसा वापर करायचा या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करतो. प्रथमतः दैनंदिन मंत्र म्हणजे रोजच्या जीवनात म्हटले जाणारे कोणते मंत्र आहेत? बघा, दैनंदिन मंत्र विशेषतः देवी देवतांना त्या स्थळी प्रकट होण्याचे आवाहन करून त्या स्थळी त्यांची पूजा करण्यासाठी वापरले जात होते आणि वेगवेगळ्या देवी देवतांसाठी विविध मंत्रांचे नामस्मरण केले जायचे. तसेच कोणतेही संकट आल्यावर, कोणतीही अशी परिस्थिती उद्भवली की त्यातून मार्ग काढणं जमत नसेल तर मग अशा वेळेला त्यातून देवतांना आवाहन केले जात होते. तसेच दैवी शक्तींची सेवा करून इच्छापूर्तीसाठी किंवा मनोवांछित काम पूर्ण करून घेण्यासाठी या मंत्रांचा फार पूर्वीच्या काळापासून वापर केला जात होता.
या मंत्रांचे उच्चारण करताना आपण शांत आणि स्थिर मनाने तिथे राहणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही कोणत्याही कार्यात हात घाला, तुमचे कार्य सफलतापूर्वक संपन्न होण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे की तुम्ही या मंत्रांचा स्पष्टतेने उच्चार करावा, कारण हे असे शक्तिशाली मंत्र आहेत जे तुम्हाला सरळ परमात्म्याशी जोडण्यास मदत करतील. पहिला मंत्र विनायक महामंत्र, ओम सिद्धी विनायकाय नमः. दुसरा मंत्र सरस्वती महामंत्र, ओम सरस्वतय नमः. तिसरा मंत्र लक्ष्मी महामंत्र, ओम महालक्ष्मय नमः. चौथा दुर्गा महामंत्र, ओम दुर्गायै नमः. पाचवा महाविष्णू मंत्र, ओम श्री विष्णवे नमः आणि ओम नमो नारायणाय. सहावा मंत्र श्री कृष्णांचा महामंत्र आहे, ओम श्री कृष्णाय नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय. सातवा मंत्र श्री प्रभू रामचंद्रांचा महामंत्र आहे. तो कुठला? तर तो मंत्र असा की ओम श्री रामचंद्राय नमः. त्यानंतर आठवा मंत्र प्रभू नरसिंहांचा महामंत्र, ओम श्री नारसिंहाय नमः. आणि नववा मंत्र भगवान महादेवांचा महामंत्र, ओम शिवाय नमः आणि ओम नमः शिवाय. आता या मंत्रांचे स्मरण केल्याने जीवनात येणारी संकट टळून तुम्हाला सुखाची प्राप्ती होईलच, कारण यातील प्रत्येक मंत्र हा प्रचंड शक्तिशाली आहे. आणि जर तुम्ही खऱ्या श्रद्धेने आणि निष्ठेने यापैकी कोणत्याही मंत्राचे नामस्मरण करून हवन केले तर निश्चितच याचे चांगले सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. आता या मंत्रांचे लाभ देखील भरपूर आहेत, जसं की घरात, आयुष्यात सुख, शांती, समृद्धी नांदण्यासाठी, तसेच वाईट शक्ती जर तुमच्या मागून आली असेल किंवा जर कोणी वाईट शक्ती सोडली असेल तर ती वाईट शक्ती पुन्हा आलेल्या ठिकाणी घालून टाकण्यासाठी देखील या मंत्रांचा तुम्ही वापर करू शकता. घरात जर तुमच्या वास्तुदोष असेल तर तो दोष दूर करण्यासाठीचा देखील मार्ग हा मंत्र जप केल्यानंतर तुम्हाला नक्कीच मिळेल. कुटुंब प्रमुखाचे आणि कुटुंबातील सर्वांचे आरोग्य उत्तम राखण्यासाठी देखील हे मंत्र कार्य करतात. आणि जेव्हा काही वाईट शक्ती घरात किंवा तुमच्या मागे कोणी सोडतं तेव्हा त्या शक्तींपासून तुमच्या प्राणांचं रक्षण करण्याचं काम देखील हे मंत्र करत असतात. सुखी जीवन जगण्यासाठी आपली मनस्थिती जशी उत्तम असावी लागते तशीच धनसंपत्ती देखील आवश्यकता असते.
हे मंत्र धनप्राप्तीसाठी देखील तुम्ही वापरू शकता. माता लक्ष्मीचा वास सदैव आपल्या घरात असावा अशी आपल्या प्रत्येकाची प्रामाणिक इच्छा असते आणि ही इच्छा बाळगणं काही चुकीचं नाही. तेव्हा संपत्ती प्राप्तीसाठी देखील तुम्ही ह्या मंत्रांचा वापर करा. महालक्ष्मी मातेच्या या मंत्रांचा रोज जप केल्याने आपल्या घरात आर्थिक प्रगतीसाठी आवश्यक असलेली सर्व कामे मार्गी लागतात. आणि अशा वेळेला आपण महालक्ष्मीचे यंत्र विशेष पूजेने जर अभिमंत्रित करून देवघरात ठेवले तर तुम्हाला अजून मोकळे मार्ग होतील. आता काही मनुष्य प्राण्यांजवळ सर्व काही असून सुद्धा त्यांना काहीतरी सतत नवीन प्राप्त करण्याची ओढ लागून राहिलेली असते. तर अशा मनुष्यांना देखील हे मंत्र विशेष मदत करू शकतात. तुम्हाला जे काही प्राप्त करायचे आहे ते सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या मंत्रांच्या नामस्मरणाने, या मंत्रांच्या उपयोगाने तुम्ही प्राप्त करू शकता. हे मंत्र तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढण्याची क्षमता ठेवतात, पण याचे काही दुष्परिणाम देखील आहेत. पण हे दुष्परिणाम कोणत्याही ग्रंथामध्ये तुम्हाला लिहिलेले आढळून येणार नाहीत, कारण सतयुगात, द्वापारयुगात, त्रेतायुगात हे मंत्र विशिष्ट कार्यासाठी वापरले जात होते आणि क्षणार्धात भगवंतांना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे मंत्र करीत असत. पण या कलियुगात जिथे आपलं आयुष्य कमी झालं आहे आणि जिथे प्रत्येक मनुष्य थोड्याफार प्रमाणात राग, द्वेष आणि सुडाच्या भावनेने काही चांगले वाईट कर्म करतो, तिथे या मंत्रांचा उपयोग जर तुम्ही वाईट कामांसाठी केलात तर मंत्र उच्चारण करणाऱ्या त्या मनुष्याच्या, त्या साधकाच्या आयुष्याचा नाश देखील होऊ शकतो. त्यामुळे हे मंत्र पूर्ण श्रद्धेने, निष्ठेने आणि सात्विक कार्यासाठीच तुम्हाला वापरायचे आहेत. आता या मंत्रांना सिद्ध करण्याचा विधी तुम्हाला सांगतो. हे मंत्र स्वयंसिद्ध असल्याने त्यांना पुन्हा सिद्ध करण्याची आवश्यकता नाही, परंतु प्रतिदिवस तुम्ही ज्या मंत्रांचे नामस्मरण करत असाल त्यासाठी एक विशिष्ट वेळ तुम्ही ठरवा आणि स्नानादी कर्म आटोपल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून मगच मंत्राला आणि जपाला आसन घेऊन बसावं. सर्वप्रथम संकल्प करून हातावर पाणी घेऊन तुमच्या गोत्राचे, कुळाचे आवाहन करून ज्या विशिष्ट कार्यासाठी तुम्ही मंत्र म्हणणार आहात ते कार्य सिद्धीच जाऊ दे असं म्हणून संकल्प करा, ते पाणी सोडा आणि मग गायत्री महामंत्र बोलून या मंत्र जपास प्रारंभ करावा. आणि अडचण घरात असल्यास अडचणीला करेक्ट पाळणूक करावी.
या शक्तिशाली मंत्रांची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिली. जर काही समजलं नसेल तर पुन्हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. तुमच्या काही सूचना असतील, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कमेंटमध्ये तुम्ही त्या मांडू शकता, कारण वेळोवेळी मी कमेंट चेक करत असतो. आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील, तुमच्या समस्या, आणि जर तुम्हाला माझ्याशी संपर्क करायचा असेल तर त्यासाठी माझा ईमेल I D तुम्हाला आता स्क्रीनवर दिसेल, यावर तुम्ही मला मेल करा. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.
मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला ज्ञानवर्धक आणि महत्त्वपूर्ण वाटत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला देखील इनॅबल करा आणि आपले जे मत असेल ते कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. श्री गुरुदेव दत्त.